Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी लग्नाच्या पंक्तीत रंगाला तसेच चवीला सुद्धा जसा मसाले भात करतात अगदी तसा मसाले भात आणि मठ्ठा याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही पण ह्या पद्धतीने जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आठ ते दहा लोकांसाठी आपण मसाले भात बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला तांदूळ किती घ्यायचे ते बघूया. हे कपाचं माप घेतलंय मी, दोन, तीन, चार आणि हे आपण पाच कप तांदूळ घेतले इथं. या कपाने आपल्याला आठ ते दहा जणांसाठी पुरेल अशा हिशोबाने मसाले भात करायचा आहे. मसाले भातासाठी आपण जो सुका मसाला करून घेणार आहे त्याच्यासाठी जे आपण सामान जे जे वापरणार आहे ते आहे दोन टेबलस्पून सुका खोबरं, एक टीस्पून पांढरे तीळ, दोन मसाला विलायची, लहान असतील तर दोन घ्यायचे, मोठे असेल तर एक घ्यायची आहे, तीन ते चार लवंग, एक दोन तीन मिरे, दालचिनीचे दोन तुकडे, एक पाच ते सहा लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये मी बेडगी घेतली आहे तीन चार आणि ही गंटूर घेतली आहे तीन आणि एक टेबलस्पून जिरे. हे सर्व मसाले आपण तेल थोडा तेलामध्ये खमंग भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी मुद्दामच लोखंडाची कढई ठेवली आहे. मसाले एकदम खमंग परतून व्हावे याच्यासाठी त्याच्यामध्ये आपण सर्वात अगोदर खडे मसाले टाकले, मग थोडं खोबरं टाकून घ्यायचं, खडे मसाले उडू नये म्हणून. मिरच्या, उरलेलं पण आपण जिरे, तीळ आणि खोबरं टाकून घेऊ आणि हे अगदी लालसर काळपट रंगावर आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. अशा हा फ्रेश मसाला भाजून घातल्यामुळे भाताला खूप छान टेस्ट येते आणि कलर पण खूप छान येतो.
अगदी वास सुटेपर्यंत आणि रंग अगदी असं काळपेट येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे आपलं चांगलं खमंग भाजलं गेलं आहे. गॅस बंद करायचा आणि गार झाल्यानंतर याची मिक्सरमध्ये अगदी आपल्याला बारीक पूड करून घ्यायची आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे गार होऊ देऊ. असं इतपत काळसर हा मसाला भाजायचा आहे. मसाले भातासाठी आपण जो ओला फ्रेश मसाला करून घेणार आहोत त्याच्यासाठी आपण एक लसणाची गड्डी घेतली, इथं एक मोठी लसणाची गड्डी घेतली मी पूर्ण, एवढा आल्याचा तुकडा, हिचे आपण तुकडे करून घेऊन बारीक करू. एक दहा ते पंधरा कढीपत्ताचे पानं घेतलेले आहेत, हिची थोडी कढीपत्ता आपण फोडणीत पण टाकणार आहोत. कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत, कोवळ्या आणि हिरव्यागार असे छान, ह्याच्याने कलर पण छान येतो आणि टेस्ट छान येते. थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्हाला जसं तिखट आवडेल किंवा मिरची कशी तिखट आहे या अंदाजानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता हा पण आपण वाटण मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेऊ. आता भाज्या किती लागणार आहे ते आपण बघूया. जर जो अस्सल मस-, मसाले भात असतो त्याच्यासाठी लागणाऱ्या भाज्या म्हणजे फ्लावर, वाटाणा आणि तोंडली या भाज्या तर आल्याच, पण तुम्हाला जर वांगी घ्यायची नसल्यास तर वांग्याच्या ऐवजी तुम्ही फरसबी घेऊ शकता. इथं आपण एक पाव फ्ला-, फ्लावर घेतलेला आहे, एक पाव तोंडली घेतली आहे, तोंडलीचे एक एका तोंडलीचे चार तुकडे असे करून घेतले आहे, एक पावशेर वाटाणे सोलून त्याचे दाणे काढून घेतले आहे आणि अर्धा पाव आपण फरसबी घेतली आहे. तसेच दोन मोठे कांदे घेतले आहे आणि आपण जो हिरवा मसाला आणि लाल मसाला जो भाजून घेतला होता ते आपण बारीक करून घेतले आहे. आता आपण तांदूळ दोन पाण्यामधून स्वच्छ धुवून ठेवणार आहोत. मसाले भात करण्यासाठी आपण एक मोठा कुकर गॅसवर ठेवला आहे. आपल्याला आठ ते दहा जणांसाठी करायचा आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने आपण तसा कुकर घेतला आहे. आणि तेल पण आपल्याला थोडं जास्तच लागणार आहे, एक चार पळ्या तेल लागणार आहे आपल्याला, कारण भात आपला जास्त आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालू. फोडणी चांगली खमंग करायची आपल्याला. करून दे. आपली मोहरी चांगली तडतडली आहे. आता एक चमचा जिरे, थोडासा हिंग. हिंग घातल्यानंतर आपण जे हिरवं वाटण करून ठेवलं आहे ते घालायचं आहे. गॅस आपण आता बारीक करणार आहोत. थोडंसं परतून घ्यायचंय.
ते वाटण थोडंसं परतलं, कच्चेपणा गेला की आपल्याला सगळ्यात प्रथम तांदूळ घालून परतून घ्यायचे आहे. तांदूळ आपण धुवून ठेवले होते त्याच्यामुळे असे छान ते सुकले आहे, व्यवस्थित परतले जातात. मग आता आपण जो मसाला बारीक करून ठेवला होता भाजून तो घालणार आहोत. तो घातल्यावर पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तो पण असं मिक्स होईल असं छान परतायचं आहे आपल्याला. तांदूळ हलवताना आपल्याला तांदळाचे दाणे मोडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अलगद हाताने हलवायचे आपल्याला तांदूळ. आपण भाज्या जर अगोदरच घातल्या तर भाज्या एकदम गाळ शिजून त्याच्यामध्ये दिसत नाही भातामध्ये, म्हणून आपल्याला आधी तांदूळ परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले आपण जे आपण जे भाजून घेतले होते त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले नसतात, त्याच्यामुळे आपण थोडंसं काळं तिखट किंवा आपल्या घरी असतं ते काळं तिखट किंवा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आपल्याला. थोडी धने जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, परत एकदा परतून घेऊया. आणि आता आपल्याला सर्व भाज्या घालायच्या आहेत त्याच्यात. आपण एकीकडे पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. आपलं पाच कप तांदूळ होते त्याच्यासाठी आपण दहा कप पाणी आणि एक कप वर भाज्यांसाठी असं मिळून अकरा कप पाणी गरम करायला ठेवलं आहे. सगळ्यात अगोदर आपण फरसबी घालू, ती शिजायला जरा वेळ लागतो. अगदी थोडीशी हळद घालायची आपल्याला, लहान अर्धा चमचा. असे एक एक करून आपण सर्व भाज्या घालून परतून घेऊ. त्याच्यानंतर आपण वाटाणा घालू.
तोंडली, फ्लावर, आता आपण सर्वीकडून व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आपण पाणी घालू त्याच्यामध्ये. आता पाणी गरमच करून घ्यायचं आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. आणि आपल्याला इथं छान असं खालून एकदा हलवून घ्यायचं आहे. दांड्याने हलवायचं आहे, म्हणजे आता आपल्याला तांदळाचा दाणा पण मोडणार नाही. आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ. इकडे तीन चमचे मीठ घातलं आहे. आणि आता आपण याला एक उकळी येऊ देणार आहोत. एका कढईत तेल तापून घेतलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि तमालपत्र टाकून घ्यायचं आहे. बाकीचे खडे मसाले तर आपण बारीक करताना घेतले आहे, फक्त तमालपत्ता आणि कढीपत्ता आपल्याला आता टाकायचा आहे. तुम्ही त्या फोडणीत वापरलं तरी पण चालेल, फोडणी करताना भाताची ती ओतायची याच्यावर. एकदा हलवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय आपल्या भाताला. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा आपण फक्त भाज्या परतताना घातला नव्हता, कारण तो एकदम गाळा शिजतो. मग आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर, एक छोटा गुळाचा खडा घ्यायचा आहे आपल्याला, तो मी बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही एक चमचा साखर टाकली तरी चालेल. आणि मिठाची चव तुमच्या आवडीनुसार बघून घ्यायची आहे, कमी जास्त आहे का म्हणून. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथं लिंबाचा रस टाकून कुकरचं झाकण बंद करायचं आहे.
आपण हा एक लिंबाचा रस टाकणार आहोत आणि आपल्याला दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे. दोन चमचे साजूक तूप, ह्याच्याने मसाले भाताला अगदी छान टेस्ट येते. आणि एकदा हलवून आता आपण कुकरचं गॅ झाकण बंद करू.
मसाले भाताबरोबर आपलं थंडगार मठ्ठ्यासाठी आपण इथं दही लावून घेतलं आहे. हे दही आपलं छान बर्फीसारखं लागलं आहे. आता आपण ते एका मातीच्या भांड्यात घेऊन घुसळून घेऊ. दही चांगलं घुसळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. मठ्ठा हा अगदी पातळ असतो. मसाले भाताबरोबर मठ्ठा असेल तर मग काही बघायलाच नको, एकदम छान बेत होतो मसाले भात आणि मठ्ठा. हा लग्नात अगदी ठरलेला बेत असतो. त्याच्यामध्ये मी सेंधव नमक घालून घेते दोन चमचे, छोटे लहान लहान दोन चमचे पिंक नमक. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर किंवा खडी साखरेची पावडर वापरू शकता. आपलं दही किती आंबट आहे त्यानुसार आपल्याला साखर किंवा खडी साखर घालायची आहे. दही गोड असेल तर जास्त साखर लागत नाही. तुमच्या आवडीनुसार आणि साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण छान घुसळून घेऊन त्याला आपण वरून फोडणी देणार आहोत. मठ्ठ्याला फोडणी देण्यासाठी आपण इथं एक कढई, छोटी कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण शुद्ध तूप घेणार आहोत. एक चमचा पोहे खायचा शुद्ध तूप. तूप तापलं की त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे, कढीपत्ता, आलं, आलं किसून घ्यायचंय थोडं, आणि हिंग. तुमच्या आवडीनुसार तुम्ही एखाद दुसरा हिरव्या मिरचीचा तुकडा किंवा लाल मिरची घालू शकता. पण आपला मसाले भात असा छान झणझणीत असतो आणि हा असा थंड छान माइल्ड सुगंध असलेला मठ्ठा त्याच्याबरोबर छान लागतो. हे आलं थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय. या आल्यामुळे सुवास पण छान येतो आणि ताक बाधत नाही. मठ्ठा ताक कुठलाही सीझन असेल तरी बाधत नाही. गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी छान आपल्याला ताकावर ओतून घ्यायची आहे.
एकसारखं हलवून घेऊयात, म्हणजे ते ताकामध्ये सगळं मिक्स होईल फोडणी आपली. आणि आता आपल्याला वरून घालायची आहे कोथिंबीर. हा आपला मठ्ठा तयार आहे. मसाले भात पण आपला तयार आहे. छान मसाले भात आपला वाफाळलेला, झाकण उघडले उघडला छान सुगंध येतोय. आता आपण सर्विंगची तयारी करूया.